नमस्ते, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. मित्रांनो, मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुरू झाला. हा संघर्ष कोणी निर्माण केला आणि काय फायद्यासाठी निर्माण केला याचा सुद्धा कधीतरी विचार केला पाहिजे. कारण तसा ओबीसी समाजाच्या आरक्षणावर मराठा समाजाच्या आरक्षणाचा फारसा मोठा फरक पडत नाही. एकीकडे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील शासनाला एक महिन्याचा अल्टिमे अल्टिमेटम देत आहेत आणि त्याच वेळेला दुसऱ्या बाजूला ओबी ओबीसी समाजाच्या वतीनं मराठा आरक्षणाला विरोध करण्यासाठी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या वतीनं उपोषण सुरू होत आहे. उपोषणाचा आठवा दिवस आहे. मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन केले, गेले दहा ते अकरा महिने सुरू केले. आंदोलन सुरू झाल्यापासून ओबीसी समाजाचा विरोध छगन भुजबळ साहेबांच्या रूपानं सुरूच आहे. परवाचे मनोज जरांगे पाटलांचे चौथे उपोषण होते. त्यावेळेला शासनानं मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य करून एक महिन्याची मुदत दिली आणि त्या महिन्याच्या मुदतीमध्ये <clears throat> मरा सगळ्या सोयऱ्यांचा कायदा करायचं मान्य केलं. मित्रो, मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष लढा सुरू आहे. तत्वतः सगळे जण मान्य करतात की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. प्रत्यक्षात ज्या वेळेला कायदा करायची वेळ येते तेव्हा त्यांना ते देऊ नये म्हणून सगळे इन प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या तुटून पडतात. दुसरा भाग, मराठ्यांना आरक्षण द्या पण ते पन्नास टक्केच्या वर द्या, पन्नास टक्केच्या आतील देऊ नका, अशाही पद्धतीची मागणी जोरदार करतात. आता पन्नास टक्केच्या वरील आरक्षण हे घटनाबाह्य आहे आणि ते देता येत नाही हे सर्वांना माहिती आहे. पण भुजबळांच्या पासून ते सगळेजण विरोध करणारे मराठा समाजाला अगदी फडणवीस साहेबांच्या पर्यंत सर्वजण याच पद्धतीची मांडणी करतात. खरं म्हटलं तर हे मानभावीपणाचं बोलणं आहे असं वाटत नाही तुम्हाला? आजचा हा तसाच अनुभव आहे असं म्हणावं लागेल. खरं तर गायकवाड आयोगानं मराठ्यांना सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीय ठरवलंय. त्यांना शिक्षणात आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळावे अशा पद्धतीची त्यांनी मांडणीही केली आहे आणि ते योग्यही आहे.
आरक्षणास सगळे जवळपास मराठी पात्र जरी ठरले नसले तरी वरचे पाच दहा टक्के सोडले तर सगळेच जवळपास पात्र आहेत असं दिसतंय. पन्नास टक्क्याच्या आतील मनोज जरांगे पाटलांनी आश्वासन दिल्याप्रमाणे मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळणार असं आता सगळ्या समाजाला वाटत होतं, पण नाही. मराठा आरक्षणाला अनेक आणि असंख्य जणांचा विरोध आहे. फक्त ते काही जण इलेक्शनच्या निवडणुकीच्या तोंडावरती उघडपणे बोलत नव्हते. मराठा समाजानं मोठेपणानं सगळ्या समाजाला आरक्षण देण्यासाठी भूमिका घेतलेली आहे, कुठेही विरोध केलेला आहे असं दिसून येत नाही. पण इथं मात्र विरोध होता. छगन भुजबळ साहेबांनी सर्वात आधी विरोध केला. विरोध करत असताना त्यांनी मंत्री आहोत, आपण घटनात्मक पदावरती आहोत हे सुद्धा ते विसरले आणि थेटपणे आपल्याच युती शासनावर त्यांनी गंभीर आरोप केला. शासनाने मराठ्यांना बोगस ओबीसी सर्टिफिकेट दिलेत असं ते म्हणाले. बघा, आपल्याच शासनाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करणारा हा मंत्री, आम्हाला सगळ्यांना असं वाटलं होतं की त्यांच्यावरती भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे राज्यातील प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस काहीतरी कारवाई करतील आणि त्या कारवाई अंतर्गत त्यांना थांबवतील अशी परिस्थिती वाटली. झालं उलटच. त्यांच्यावर कारवाई तर झाली नाहीच, उलट त्यांना त्यांच्या कोर्टातील त्यांच्यावरील केसेस ईडीनं घातलेल्या त्यांच्यावरती माघार घेतल्या, त्यांच्या दुसरे काही आम्ही आणि कामं केली आणि जणू काही मराठ्यांना विरोध केलेल्याचं त्यांना गोड फळ दिलं. तुम्ही केलं हे बरोबर केलंय असं म्हणण्यापैकी केलं. मराठा आरक्षणाला विरोध केल्यामुळे भुजबळ साहेबांना मदत केलेली आहे असं संपूर्ण समाजाची भूमिका झाली. प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे बीजेपी भुजबळ साहेबांच्या पाठीशी ठामपणे आहे, उभी आहे हे दिसून आलं. भुजबळ साहेबांनी नंतर अशा काही मागण्या केल्या की मराठा समाज पुन्हा अडचणीत आला. भारतीय जनता पार्टीनं त्या सगळ्या मागण्या मान्य केल्या. कुणबी शोध मोहीम तात्काळ थांबवली. न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या कमिटीला मुदतवाढ देऊ दिली नाही. हे सगळ्या काही जे घडलं हे भुजबळ साहेबांच्या आरक्षणाच्या विरोधाला ज्यावेळेला आरक्षण झालं त्यावेळेपासून घडलं. खरं तर मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची ही जी मागणी आहे ही कुणालाही न त्रास देणारी आहे. त्यामुळेच तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ती मान्य केलेली होती.
आणि त्यास अनुसरूनच त्यांनी <clears throat> मराठ्यांना म्हणजे जसं पहिल्या अंतरवाली सराटीतील उपोषणाच्या वेळेला शासनानं स्वतः येऊन ज्यावेळेला सांगितलं होतं की सगळ्या सोयऱ्यांचा कायदा सुद्धा आम्ही करू, आणि त्यास अनुसरून अधिसूचनाही काढली होती नंतरच्या टप्प्यामध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. पण पुन्हा मराठा समाजाला वेगळ्या स्वरूपातला आंदोलनाला तोंड द्यावं लागलं. ओबीसी समाजानं आंदोलन सुरू केलं आणि मुख्यमंत्री महोदयांनी काढलेली अधिसूचना बासनात गुंडाळून ठेवली. सव्वीस जानेवारी चोवीस पासून आज तागायत त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई ही झाली नाही किंवा केली नाही अशी म्हणावं लागेल. उत्तर बघा मराठ्यांचं. तथापि नुकत्याच झालेल्या लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये संतप्त झालेल्या मराठा समाजाने भारतीय जनता पार्टीला मतदानाच्या माध्यमातून हिसका दाखवला. एक्केचाळीस प्लस सगळेच मराठा तोडलेत, एन सी पी तोडलाय, शिवसेना तोडलेली आहे, आता कुणीही उलट विरोध करणारं राहिलं नाही, त्यामुळे आपण एक्केचाळीस प्लस वर जाऊ, आम्हाला इतक्या जागा मिळतील म्हणणाऱ्या महायुतीला नाममात्र सतरा जागेवरती या समाजानं बोळवण केली. त्यांना सांगितलं तुमची कुवत इतकीच आहे. तेव्हा गडबडलेल्या बीजेपीनं आणि त्यांचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांनी <clears throat> मला सरकारमधून आता मुक्त करा, मी <clears throat> संघटनेचं काम करायला तयार आहे, पक्षाचं काम करायला तयार आहे, अशी आवई उठवली. त्यांना सवय आहे गेलेली पत मिळवण्यासाठी अशा पद्धतीचं ते काही ना काहीतरी करत राहतात. या बीजेपीच्या आणि त्यांच्या घटक पक्षाच्या पतनास कोण कोणते मुद्दे कारणीभूत आहेत याचे नंतर चिंतन झाले. त्यामध्ये त्यांना असं दिसून आलं की मराठा समाजाला आरक्षण न देणं ही त्यांची मोठी खोड चूक होती. त्यांच्या लक्षात आलं. इकडे मनोज जरांगे पाटलांचे चौथ्या टप्प्यातील आमरण उपोषण सुरू झालं. लागलीच जरांगे पाटलांना त्यांचे उपोषण थांबवावं आणि मराठ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, एक महिन्याची मुदत द्यावी, जी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काढलेली अधिसूचना आहे त्या अधिसूचनावर कारवाई करून सगळ्या सोयऱ्यांचा आम्ही कायदा करू. शंभूराजे देसाई शासनाच्या वतीनं प्रतिनिधी शिष्टमंडळ घेऊन आले आणि त्या शिष्टमंडळाच्या समोर या सगळ्या गोष्टी त्यांनी मान्य केल्या. सगळ्या सोयऱ्यांचे काढलेल्या अधिसूचनेचं रूपांतर कायद्यात करू आणि त्यासाठी लागणारा वेळ म्हणून एक महिन्याची मुदत असं ठरलं. आणि आता असं वाटू लागलं मराठ्यांना की आता आपल्याला आरक्षण एक महिन्याच्या आत मिळणार, कारण जरांगे पाटलांनी सांगितलं होतं ते जर दिलं नाही तर आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर उमेदवार उभा करायचा विचार करू किंवा वेगळा विचार करू, आणि मग त्यावेळेला तुमची काय परिस्थिती होईल बघा.
आता गंमत बघा, पुन्हा ओबीसी आंदोलनाने उचल खाल्ली. लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांनी आमरण उपोषण सुरू केलं. आज त्यांच्या उपोषणाचा नववा दिवस. ओबीसी समाजाने रस्ता रोको, टायरी जाळणे, महामार्ग रोखणे असे अनेक प्रकारानं आपला उद्वेग व्यक्त केला. त्यांना असं वाटत होतं, वाटतंय आजही की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात जर घातलं तर ओबीसी प्रवर्ग प्रवर्गातून मराठा समाजच खंबीर होईल आणि इतर प्रवर्गावर ते अन्याय होईल. यासाठी या हाके साहेबांच्या आंदोलनाला अनेक नेते येऊन भेटून गेले. त्यांनी आपली जवळपास मान्यताच दिली. त्यामध्ये मंत्री धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर साहेब असतील किंवा विरोधी विरोधी पक्षनेते ओबीसी समाजाचे नेते विजय वडेट्टीवार असतील. उपोषणस्थळी त्यांनी भेटी दिल्या, उपोषणकर्त्यांच्या तब्येतीचे विचार केले आणि अनेकांनी असं स्पष्टपणे सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आंबेडकर साहेबांनी तर सांगितलं की मराठ्यांचं आणि ओबीसींचं आरक्षण हे वेगवेगळं असावं आणि तशीच भूमिका अनेकांनी मांडली. आणि हे मांडणी करत असताना आज भुजबळ साहेब येणार आहेत असं समजतात. मी एक पाच महत्वाच्या मला जे वाटतात ते मुद्दे मी काढले, त्याच्यावरती कृपया मित्रांनो विचार करा. तुम्हाला काय वाटतंय हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आवर्जून उल्लेख करून सांगा. या आपल्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या बाबतीत मराठा समाजाला देऊ केलेले पहिला मुद्दा आहे. मराठा समाजाला देऊ केलेले पन्नास टक्केच्या वरील दहा टक्के आरक्षण घटनाबाह्य आहे, ते कोर्टात टिकणार नाही असं आमचं मत आहे आणि तसं बऱ्याच नाही सर्वांचंच मत आहे. आजचा कालचाच बिहार उच्च न्यायालयाचा निकाल आहे. बिहारमध्ये दिलेलं नितीश कुमारांनी पन्नास टक्के पन्नास टक्केच्या वरील सगळं आरक्षण बिहार हायकोर्टानं रद्द केलंय. या पार्श्वभूमीवरती मराठ्यांना दिलेले घटनाबाह्य दहा टक्के आरक्षण टिकेल का? नाही टिकणार ना? विचार करा याच्यावरती. म्हणजे फडणवीस साहेबांनी दिलेलं जे दहा टक्के आरक्षण आहे, एकमतानं त्याला विरोध करू शकत नव्हते कुणी, म्हणून एकमतानं म्हणायचं. दुसरा मुद्दा आहे, आमदार गोपीचंद पडळकर असतील, माजी आमदार प्रकाश शेंडगे साहेब असतील, हे धनगर आंदो धनगर समाजाचे नेतृत्व आहे. त्यांनी मराठा समाजाला एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध करायचं कारण माझ्या डोक्यात नाही आलं, कारण त्यांचं जे आरक्षण आहे ओबीसी मध्ये ते साडेतीन टक्के स्वतंत्र आहे.
या ओबीसी प्रवर्गातून धनगर बांधवांच्या आरक्षणावरती, म्हणजे जर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळालं तर त्यांच्या साडेतीन टक्के आरक्षणावरती काय परिणाम होणार आहे हे न समजणारं कोड आहे. आणि मग असं असताना धनगर बांधव या आरक्षणाला जीवतोड विरोध करतात का किंवा का करतायत? म्हणजे हा मलाच असं नाही, सगळ्या मराठा समाजाला पडलेला किंवा संपूर्ण समाजाला पडलेला प्रश्न आहे. कारण मराठा समाज सगळ्यांना घेऊन जाणारी वाटचाल करणारा समाज असं म्हणून ओळखलं जातं. धनगर बांधवांच्या नेत्यांनी आपल्या धनगर समाजाच्या आरक्षणासाठी, म्हणजे त्यांच्या धनगरांच्यासाठी धनगड ते धनगर असा बदल करून त्यांना एस टी प्रवर्गातून आरक्षण घ्यायचं आहे, त्यासाठी हे नेते काय करतायत हे त्या समाजाला अजून समजलेलं नाही. बिचारी त्यांना हे जणू काय आपलंच आहे अशा पद्धतीने त्यांच्या पाठीशी जातात. त्यांना धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तितकासा महत्त्वाचा वाटत नाही का, असा प्रश्न पडतो. मग कदाचित आमचं चुकीचं असेल, पण मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिल्यानं धनगर समाजाच्या आरक्षणावर काय परिणाम होतो हे न सुटलेलं पडूळ आहे. दुसरी गोष्ट, खरं तर पन्नास टक्क्याच्या वरील आरक्षण देणे दोनच संस्थांच्या हाती आहे. पहिले म्हणजे देशाची संसद आणि दुसरं सुप्रीम कोर्ट. अशा स्थितीत देशाचे संवेदनशील असे म्हणणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हस्तक्षेप का करत नाहीत? मग काही विरोधी पक्षांनी याची मागणीही केलेली आहे. गेल्या दहा वर्षापासून, सॉरी चाळीस पंचेचाळीस वर्षापासून आंदोलन सुरू आहे. गेल्या दोन हजार सोळा पासून अठ्ठावन्न प्रचंड मोर्चे निघाले, पाच सहा कोटी लोक रस्त्यावर आले मोदी साहेबांच्या काळामध्ये. आता दहा ते अकरा महिने मनोज जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आरक्षणाचे ही आंदोलन सुरू आहे. मग कोट्यावधी लोक रस्त्यावर आले आणि मग इतकं असताना सबका साथ सबका विकास म्हणणाऱ्या मोदी साहेबांनी दखल घेऊ नये याचं आश्चर्य वाटत नाही. या ठिकाणी एक महत्त्वाची आणखी गोष्ट सांगतो. मनोज जरांगे पाटील म्हणजेच मराठा समाजाचे नेते यांनी पन्नास टक्क्याच्या आतील कुणबी नोंदी शोधून त्या आधारे ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मागितलंय. बेकायदेशीर मागितलेलं नाही. आमच्या कुणबी नोंदी आम्हाला शोधून द्या ज्या आहेत त्या, हैदराबादचं गॅजेट, मुंबई गॅजेट, आणि त्या गॅजेटमध्ये नोंदी असतील तर आम्हाला आरक्षण द्या म्हणणारं असं आरक्षण आहे. आणि अशा परिस्थितीत मग सुप्रीम कोर्ट किंवा संसदेत जाण्याची आम्हाला काही एक गरज नाही, हे लक्षात घ्या.
तथापि राज्यातील एका मोठ्या समाजाची समस्या म्हणून मोदी साहेबांनी आज तगेत या बाबतीत हस्तक्षेप केलाच नाही. राज्यातील आपल्या बीजेपीच्या शासनाला त्यांनी आदेश दिला असता तर कधीच हा प्रश्न सुटला होता असं मला वाटतं. मग तुमचा सबका साथ सबका विकास म्हणणाऱ्या म्हणण्याला काय अर्थ आहे मला सांगा. मी एक चौथा मुद्दा काढला. मराठा आंदोलकांनी काही दिवसापूर्वी असा आरोप केला होता की काही जणांनी आरोप केला होता की हाके सरांचे आंदोलन हे शासन पुरस्कृत आहे. आता हा आरोप होता, यातील नेमकं सत्य काय हा शोधाचा भाग आहे मित्रांनो. आणि हे संपूर्ण समाजाला समजलं पाहिजे की हे आरक्षण आम्ही त्यांच्यावर आरोप करतोय असं नाही, पण हा समाजानं केलेला आरोप आहे. दुसरा भाग असा, छगन भुजबळ साहेबांच्या आडून मराठा आरक्षणाला शह देण्यासाठी सत्तेतीलच कोणीतरी प्रयत्न करत आहे, हा मराठा समाजाचा वहीम आहे, हे देखील समाजाला समजलं पाहिजे. मित्रांनो, मी या सामाजिक प्रश्नाचा गेले अनेक वर्ष पाठपुरावा करत आहे. हेतू माझा स्वच्छ आहे, प्रामाणिक असा आहे. काही एक पाच दहा टक्के जर मराठा समाजातील माणसं जर सोडली तर गरजू आणि गरजवंत मराठ्यांची संख्या ही बहुमत आहे, ऐंशी नव्वद टक्के आहे आणि त्यांना आरक्षणाची नितांत गरज आहे मित्र. त्यामुळेच तर दररोज आरक्षणासाठी शंभरावर आत्महत्या झाल्यात मित्रांनो. आणि इतकं होऊनही तुम्ही जर गांभीर्याने घेत नसाल, अहो कित्येक मराठा मुलांनी आरक्षणासाठी टोकाचे पाऊल उचलले आणि आरक्षण मिळालं पाहिजे आणि मिळवा आम्हाला द्या यासाठी आत्महत्या केल्या, तरीही मराठा समाजाचं आरक्षण ही राजकीय खेळी आहे असं मानणारा राजकीय वर्ग या ठिकाणी आहे. आम्हाला केवळ शिक्षण आणि नोकरीत आरक्षण हवं आहे अशी मराठा समाजाची भूमिका आहे. किंबहुना ती बहुसंख्य मराठा समाजाची गरज आहे हेही सगळ्यांना माहिती आहे. आणि असं असताना न टिकणारं पन्नास टक्केच्या वरील आरक्षण घ्या असं मानभावीपणे म्हणता. मराठा समाजाच्या विरोधात नेमकी समस्या त्यांची काय आहे हे समजून न घेता विरोधच होणार असेल तर मात्र हा निश्चित अन्याय आहे आणि तो राजकीय आहे असं मला वाटतं.
बहुतेकांच्या आजही बहुतेकांच्या जाणीवा आजही बधीरच आहेत असंही मला म्हणावं असं वाटतं. अनेक जण मराठा आरक्षण विरोधातील आपली भूमिका पटवून देताना सांगतात की मराठा समाजाकडे ह्या ह्या संस्था आहेत, हे हे चेअरमनशिप आहेत, हे हे अध्यक्ष आहेत, हे आमदार आहेत, हे खासदार आहेत, अहो मुख्यमंत्री सुद्धा तुमच्याच पक्षाचे आहेत. मान्य आहे. म्हणूनच मी म्हटलं की मराठा समाजातील पाच ते दहा टक्के लोकांचा जर तुम्ही व-, वगळलात तर इतर सर्वांची गोष्ट मी केली, कबूल आहे ना. पण मला असं म्हणायचं आहे, गेल्या आठ दहा महिन्यातील मराठा समाजातील मुलांचे मुलांनी केलेल्या आत्महत्या बघा, दहा अकरा महिन्यातील त्यांनी काय लिहून आत्महत्या केल्या, जर इतक्या टोकाचं जर ते पाऊल उचलत असले, जग सोडून जाण्याचं, मृत्यू समोर त्यांनी आवडीने स्वीकारायचं जर पाऊल उचलत असतील तर गरीब आणि गरजवंत मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे हे नाही का सिद्ध होत? मी दुसरा प्रश्न घेतो. आता या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब ओबीसी समाजाचे आहेत म्हणतात, मग असा त्याचा अर्थ काढता येईल का? म्हणजे अन्य ओबीसी समाजाला आता आरक्षणाची गरज नाही, कारण या समाजाचा, अ, पंतप्रधानच आहे, असं होत नाही ना? मग समजून घ्या, समजून घ्या की मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. सकारात्मक विचार ठेवा. शेवटी प्रकाश आंबेडकर साहेब म्हणाले ते मला खरं वाटतं, शासनाला या समस्याचे म्हणावे तितके गांभीर्य दिसून येत नाही, त्याच्यामध्ये त्यांना राजकारण करण्यातच इंटरेस्ट आहे असं दिसून येतं. मराठ्यांच्या आरक्षणाचा प-, प्रश्न सत्वर सोडवा, अन्यथा या राज्यामध्ये हिंसाचार सुरू होईल असं नाही का वाटत तुम्हाला? संघर्ष सुरू होईल असं नाही का वाटत तुम्हाला? त्यामुळं हा प्रश्न लवकर सोडवा आणि दोन समाजातील वितुष्ट लावणाऱ्यांना थांबवा. आणि संयमाची ओबीसी समाजाला माझी विनंती आहे, तुम्ही थोडी संयमाची भूमिका घ्या, समजून घ्या प्रश्न काय आहे, दोघांनी एकत्र बसावं, समजून घ्यावं आणि मराठा समाजाला इतिहासात पहिल्या वेळेला मागितलेलं आरक्षण हे त्यांना मिळू द्यावं. उपद्रवी लोकांना हस्तक्षेपाची संधी मिळू नये असं माझं ठाम मत आहे. धन्यवाद मित्रांनो. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आपण कमेंट बॉक्समध्ये आवर्जून लिहा आणि व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.